किनवट आणि माहूर जरी त्या प्रकल्पामध्ये येत जरी असला तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या अतिशय महत्वाकांक्षी अशा पद्धतीचा हे सहस्रकुंड प्रोजेक्ट जे या ठिकाणी होते, खरं म्हणजे याला विरोध होण्याचं काही कारणच नाही. 2009 मध्ये ज्या प्रकल्पाची मान्यता जेव्हा मिळाली त्यावेळेस 553 कोटी रुपये त्याची मूळ किंमत होती. आता त्या प्रकल्पाची किंमत 7,000 कोटी रुपये त्याची मूळ किंमत या ठिकाणी झाली. सुरुवाती जेव्हा प्रशासकीय मान्यता शासनाने दिली होती त्यावेळेस फक्त 12,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली त्या ठिकाणी येत होती. आता सुधारित प्रकल्पाचं जे माहिती आहे त्याच्यामध्ये 32,000 हेक्टर सिंचनाखाली येण्याची त्या ठिकाणी परिस्थिती आणि 20 मेगावॅट विद्युत त्या ठिकाणी उत्पादन होणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांना बाधित होईल अशा पद्धतीचं सरकारची त्या ठिकाणी भूमिका नाही. आणि म्हणून महत्वाकांक्षी असणारे जो प्रकल्प आहे की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी होणार एक प्रकल्प होत असेल तर मला वाटते त्याच्यामध्ये सामंजस्याने, नेतृत्वाने असेल किंवा ज्यांना लाभ मिळणार आहे ते सगळ्यांनी सांघिक अशा पद्धतीच्या विकासाच्या कामामध्ये व्यत्यय निर्माण करण्यापेक्षा प्रकल्प झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्या ठिकाणी कार्यरत राहिलं पाहिजे. आणि म्हणून या संदर्भामध्ये या कालच्या अधिवेशनामध्ये या विभागाचे आमचे कोहळीकर असतील, मी असेल, शेजारचे आमचे वानखेडे जे असतील, असे 4-5 लोकांनी मिळून या संदर्भामधली एक लक्षवेधी आम्ही टाकलेली होती. आणि 2 महिन्याच्या आत जलसंपदा विभागाने हे प्रकल्प पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि जेव्हा या प्रकल्पाची प्रशासकीय मान्यता जेव्हा आपल्याला उपलब्ध होईल त्यावेळेस साधारणतः या प्रकल्पाची किंमतच 8,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम होण्याची शक्यता आहे. एवढा महत्वाकांक्षी प्रकल्पाला विरोध करणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून हे प्रकल्प होण्यासाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, ज्याच्यामुळं इथल्या परिसरातल्या मग विदर्भामधले उमरखेड महागावचा परिसर असेल, नांदेड जिल्ह्यामधलं हिमायतनगर असेल, हदगाव असेल, किनवटमधला किनवट असेल, माहूर असेल, ह्या मध्यवर्ती ठिकाणी होणारा हा जो प्रकल्प आहे ज्याच्यामुळे 32,000 हेक्टर शेतकऱ्यांचं हे सिंचनाखाली त्या ठिकाणी येणार आहे आणि हे महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे अशा पद्धतीची माझी भूमिका आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.